नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्यासमोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
पोलीस दलातील सेवेच्या रौप्य महोत्सवानिमित्त पोलिसांतर्फे विविध कार्यक्रम. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात पोलीस भरती होण्याच्या सुवर्ण क्षणाला यंदा 25 वर्षे पूर्ण होत असल्याने 6 मार्च 2000च्या बॅचच्या पोलीस विद्यार्थी मित्रांनी एकत्र येऊन विविध कार्यक्रम घेतले. आसुडगाव येथील गोशाळेत गोमातेला अन्नदान करण्यात आलं. त्यानंतर खांदा कॉलनी येथील बालग्राम अनाथ आश्रमात सायंकाळी चिमुकल्यांना अन्नदान झालं. खारघर येथील टाटा हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं. पोलीस खात्यात नोकरी मिळविणे हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, परंतु सर्वांचंच हे स्वप्न पूर्ण होत नसतं. आम्ही नशीबवान असल्याने या खात्यात अभिमानाने नोकरी करत कर्तव्यपूर्तीचा रौप्य महोत्सव साजरा करत आहोत, असं मार्च 2000 बॅचमध्ये भरती झालेल्या पोलिसांनी सांगितलं. मार्च 2000 मध्ये एकूण 140 उमेदवारांची निवड झाली होती. त्यात 124 मुले आणि 16 महिलांचा समावेश होता. त्यापैकी 7 जण आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 10 जण सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि 8 जण पोलीस उपनिरीक्षक आहेत. रौप्य महोत्सवानिमित्त होणाऱ्या या विविध कार्यक्रमांचं आयोजन हवालदार जितू सकपाळ, अमोल कांबळे, जया साबळे, राजा जितेकर, मनोज कोळी, सोमनाथ रणदिवे, अजित म्हात्रे, विजय देवरे, विशाल, 2020च्या बॅचचे राठोड, विकास कदम, महिला पोलीस हवालदार विमल विजय शिर्के, उषा केदार, ललिता जितेकर, पोलीस उपनिरीक्षक उमेश शेडगे, हवालदार शशिकांत शेडगे यांच्यासह 2000च्या बॅचमध्ये भरती झालेले पोलीस मित्रमंडळी या कार्यक्रमांचं नियोजन करत आहेत. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्यासमोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.